नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आत्ताच जयंत केसरी हे मैदान खूप चर्चेमध्ये होते आणि हे मैदान आता पार पडलेले आहे. परंतु मित्रांनो, या मैदानावर काही बैलांना हार पत्करावी लागलेली आहे. सहसा हे बैल हार पत्करणारे नाहीत, परंतु जयंत केसरी मैदानावर यांना या नाहीत त्या कारणामुळे हार पत्करावी लागलेली आहे. त्यामध्ये आहे सप्तहिंद केसरी सुंदर आणि त्याच्या जोडीला होता तो सुद्धा सुंदरच होता. नंतर घरणिकीचा राजा आणि मुंबई दोरलीचा हरण्या आणि असे बरेचसे बैल आहेत. त्यामध्ये लारासुद्धा आहे आणि हे बऱ्याचशा बैलांना या मैदानावर गटाला तर काहींना सेमीमध्ये हार पत्करावी लागलेली आहे. मित्रांनो, या जयंत केसरी मैदानावर बकासूर आणि बलमाला ही बरीचशी मशागत करावी लागलेली आहे. तर याविषयी आपण जाणून घेऊया. तर सेमी क्रमांक 5मध्ये बकासूर आणि बलमा आणि त्यांच्या विरोधात होते ते म्हणजे कॉकटेल आणि पिस्टन. कॉकटेल आणि पिस्टन हे सुद्धा खूप टॉपचे बैल आहेत आणि बकासूर आणि बलमा हे सुद्धा. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये आपण पाहिले तर सुरुवातीला बकासूरची गाडी ही बरीचशी मागे होती. बकासूर आणि बलमा हे गाड्या सुटल्या त्या वेळेलाच खूप मागे होते आणि नंतर मध्यंतरानंतर बकासूरच्या गाडीने ओव्हरटॅक करण्यास सुरुवात केली. तोपर्यंत पिस्टन आणि कॉकटेलची गाडी ही पुढे निघून गेली होती. सुरुवातीपासूनच पिस्टन आणि कॉकटेलची गाडी ही पुढे होती. ज्या वेळेला गाड्या सुटल्या त्या वेळेलाच त्यांनी पुढे सरसावली होती ही गाडी पिस्टन आणि कॉकटेलची, आणि गाड्या सुटल्या त्याच वेळेला बकासूर आणि बलमाची गाडी ही मागेच होती. याचा अर्थ बकासूर आणि बलमाच्या गाडीवर ड्रायव्हर होता तो काय झोपा काढत होता काय? त्यांनी त्यांची इतर गाड्या एवढ्या पुढे सरसवल्या आणि त्यांनी गाडी हाकलीच नाही बरोबर असेच वाटते, कारण गाडी निम्मे भागानंतर ओव्हरटॅक करण्यास सुरुवात केली. या अगोदरच म्हणजे गाड्या सुटल्या त्याच वेळेला त्याने गाडी सुसाट काढायची होती, तर बकासूर आणि बलमाची गाडी ही सहजपणे सेमी पास झाली असती. परंतु नंतरला गाडी निम्मे भागानंतर ओव्हरटॅक करत पुढे आली.
पर्यंत पिस्टन आणि कॉकटेलची गाडी ही सीमारेषेच्या एकदम जवळ गेली होती आणि त्यानंतर बकासूर आणि बलमा यांनी एकदम समान रेषेमध्ये निकाल घेतला आणि त्यांना नंतर फायनलमध्ये दोनही गाड्यांना घेण्यात आले. नाहीतर एवढी मशागत करण्याची काही गरज नव्हती. ड्रायव्हरने जर आपला चलाखीपणा पहिल्यापासून ते शेवटपर्यंत दाखवला असता तर असे सेमी 5मध्ये झाले नसते. काही लोक आत्तासुद्धा शंका करत आहेत की बकासूर आणि बलमाची गाडी ही हरली होती सेमी क्रमांक 5मध्ये, असे ऐकवयास मिळाले नसते. परंतु ड्रायव्हर आहे आणि त्या ड्रायव्हरने चलाखीपणा केलेला नाही आणि या दोनही बैलांना त्याचा त्रास नंतरला झाला. बलमा जरी कडेने धावत होता तरी पण बलमाचा वेग हा चांगला होता, परंतु ड्रायव्हरने पाहिजेल असा आपला वेग दाखवलेला नाही. आतापर्यंत झालेल्या मैदानांवर बकासूर बैलाची गाडी ही बऱ्याचशा मैदानांवर लॉबी टच झालेली आहे आणि बऱ्याचशा मैदानांवर बकासूरला अपयश आलेले आहे. त्याला जास्तीत जास्त कारण आहे लॉबी टच होण्याची आणि इतरही काही कारणे आहेत. परंतु या मैदानावर बकासूर हा सहजपणे सेमी पास झालेला असता, बकासूर आणि बलमा, आणि फायनलमध्येही त्यांनी अजून पुढचा नंबर घेतलेला असता हे नक्की. परंतु या गाडीला ड्रायव्हर बरोबर नसल्याची चर्चा आता सर्वत्र आहे. कारण आपण पाहिले आहेत की विठ्ठल ड्रायव्हर जिथपासून बकासूरच्या गाडीपासून लांब राहिलेले आहेत तिथपासून बकासूरच्या गाडीला नंबर मिळणे कठीण झालेले आहे. मित्रांनो, जे काही बकासूर प्रेमी आहेत त्यांनी या मैदानावर सेमी क्रमांक 5 पाहिलेचा असेल तर मित्रांनो, आपणास हा सेमी क्रमांक 5 पाहून काय वाटते की या मैदानावर ड्रायव्हरनी थोडा हलगर्जीपणा केलेला दिसून आलेला आहे का आपणास? तर मित्रांनो, जोपर्यंत विठ्ठल ड्रायव्हर बुतकर हे बकासूरच्या गाडीवर येत नाहीत तोपर्यंत बकासूरची गाडी अजून वेग पकडू शकत नाही. कारण बकासूर बैल आणि विठ्ठल ड्रायव्हर यांनी जेवढे विजय मिळवले तेवढे विजय विठ्ठल ड्रायव्हरच्या नंतर कोणत्याच ड्रायव्हरने मिळवलेले नाहीत.
याच सेमी क्रमांक 5मधील एक विषय आपणास मी सांगत आहे, तो म्हणजेच मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा वैभव साळुंके यांनी सांगितले की सेमी क्रमांक 5मध्ये गाडी धावत असताना जी काही प्रतिस्पर्धी गाडी होती, गाडीचे नाव त्यांनी घेतलेले नाही, परंतु सांगितले की सेमी क्रमांक 5मध्ये जी गाडी आमच्या गाड्यांच्या स्पर्धेमध्ये होती त्या गाडीच्या ड्रायव्हरने बैलाला अंगठी टोचली आणि अंगठी टोचून त्या बैलाला रक्तसुद्धा निघले होते आणि त्यानंतर त्या ड्रायव्हरने त्या बैलाला नंतर तेथे गुलाल लावले असे वैभव साळुंके यांनी सांगितले. नाहीतर आमची गाडी ही सेमीमध्ये पुढेच असते सर्वांच्या, असे सुद्धा त्यांनी सांगितले. परंतु सेमीमध्ये हा प्रकार घडला. कोणत्या तरी एका गाडी मालका ड्रायव्हरने बैलाला अंगठी लावली होती असे त्यांचे म्हणणे आहे. तर मित्रांनो, असे करणे ही चुकीचे आहे आणि ही सर्व गोष्ट वैभव साळुंके यांच्या निदर्शनात आली व त्यांनी उघडपणे मुलाखतीदरम्यानसुद्धा कालच सांगितलेली आहे. मित्रांनो, या मैदानावर बकासूर आणि बलमा यांना चौथा क्रमांक देण्यात आलेला आहे आणि चौथ्या क्रमांकासाठी 2 लाख रुपयाचे बक्षीस होते. तर मित्रांनो, यानंतर पुढील मैदान हे 20 तारखेला येतच आहे, महाराष्ट्र केसरी म्हणून, आणि या मैदानावरही बक्षिसे मोठमोठी आहेत. या मैदानावर प्रथम क्रमांकास 3 लाखाचे बक्षीस आहे. तर याही मैदानावर सर्व बैल असणार आहेत आणि या मैदानावर बकासूरची कामगिरी चांगली असणार असेच आता आपणास वाटत आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.